फिल्डिंग कोणी मैदानात लावायची नाही, मागा सर्व या फिल्डिंग वाले ऐका येतंय का?
श्रीनाथ पावणाई प्रसन्न तामकोणे. गड क्रमांक तीन, तास क्रमांक चार जय तुळजाभवानी प्रसन्न सृष्टीप्रिया गौतमराव काकडे निंबू.
संयोजक मंडळ खाली जायचंय.
आणि गाडी क्रमांक तीन, तास क्रमांक पाच राजकुमार भोसले सरपंच जंक्शन ब. हा मैदानातला गाडी क्रमांक तीन तीन पुन्हा एकदा ऐका.
अहो एक नंबर तासाला फिल्डिंग मागं काढा, परत सगळ्याला फिल्डिंगच लावायला लागेल. हे बिंजोडचं मैदान आहे, बैलगाडी शर्यतीचं मैदान आहे. कोणतरी खाली लावा.
हे पुढे गेले ऐकू येतंय का?
परत येतं सगळं बोलणारावर.
गाड्या सुटल्या, एक सुटला. या मैदानातल्या मैदानात सुरुवात झाली, एक पोहोचतोय.
आणि एक मध्ये दोन गाड्या आणि दोन गाड्यात लढत चालवली. आड्याल सुसगावकर आणि पड्याल कन्नड एक्सप्रेस रुद्राशेठ हरण्या दोघात लढत चालू आहे. या मैदानातला गाडी क्रमांक एक पळतोय कराड उत्तर केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि या मैदानातला पहिला गट अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक एक चा निकाल, गाडी क्रमांक एक चा निकाल. सगळ्या पंचांनी एकत्र येऊन एकटा येऊन निकाल सांगायचा आहे. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलशे धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालक. नाही, फिल्डिंग मैदानात लागलीच नाही पाहिजे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला दोन सुटला आणि दोन गाड्यामध्ये दोन गाड्या लढत चालवली. आड्याल पाखरे आणि हरण्या, पड्याल राजा आणि राजा दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत. आड्याल परसू आणि पड्याल अच्युत दोघांमध्ये अतिशय सुंदर काटा किर्र लढत.
दोघात लढत झाले. अलीकडे पाखरे आणि पक्षा होता आणि पलीकडे राजा आणि राजाचा जोड होता. अलीकडे परसू होता आणि पलीकडे अच्युत होता. दोघात काटा कीर लढत. सुब्राव निकाल देऊ नका, एकाने इकडे बोटो कोणी नाचवू नका, एकाने फक्त इकडे या.
गाडी क्रमांक दोन चा निकाल. दोन मध्ये काटा किर्र लढत पाहायला मिळाली. त्या लढतीमध्ये शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. तास
गाड्यांनी अच्युतनं त्याबद्दल या ठिकाणी अच्युतला पाचशे रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आपल्या मनापूर्वक धन्यवाद. चार आणि पाच झुपलाय का बघा.
वळा गाडी क्रमांक तीन वळा आणि तीन सुटला. तीन मध्ये एकूण चार गाड्या पाहतात, चार गाड्या लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? इकडे एकला कात्रजकर, दोन ला शिर्डीकर, तिकडे पड्याल निंबूतकर. लढत चालू आहे आड्याला दोन गाड्यामध्ये. आड्याल कात्रजकर आणि पड्याल शिर्डीकर. अतिशय सुंदर अशील नागाचं ड्रायव्हिंग. उद्या चला तीन चार आणि पाच मैदानात उद्या.
उद्या चार आणि पाच, चार आणि पाच वाले गाड्या आता, चार आणि पाच वाले.
उद्या तीन चार आणि पाच मैदानात उद्या आणि सहा काढण्यास गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये तीन गाड्या पळतायत आणि तीन गाड्या लढत चालू आहे. आड्याल सुंदर अशी गाडी पळते तेज आणि अर्जुन, पड्याल गाडी पळते हरणी आणि वादळ. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा आणि गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र, निर्विवाद वर्चस्व.
अ डीजे वाले अहो निकाल पुकरायचे. अ डीजे वाले अहो तुम्हाला पण वेळ दिला दिला जाईल, फक्त थोडं थांबा. प्रत्येकाला या ठिकाणी वेळ दिला जातो, फक्त थांबा.
सुटल्या गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक पाच सुटला आणि पाच मध्ये तिघात लढत चालू आहे. तिकडे तीन नंबर वरती तोंडरे पनवेलकर आहेत, चार वरती शिरवळकर आहेत आणि पाच वरती उरळी कांचनकर आहेत. तिघात सुंदर अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. गाडी क्रमांक या मैदानातला पाच अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा आणि गाडी सेमीसाठी पात्र. उद्या चला सहा आणि सात मैदानात उद्या आणि आठ आणि नऊ काढण्यासाठी गोटू पैलवान माऊलीकर आणि सागर शेठ लेंगरे या पण वर या. गाडी क्रमांक पाच चा निकाल, पाच चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय तुझावरे प्रसन्न हॉटेल. अकरा आणि बारा तीन गट जाहीर केलेत. गाड्या झुपायला लागल्या, गाड्या सुटल्या सुटल्या.
गाड्या
गाडी क्रमांक सहा मध्ये दोन गाड्या सुटल्या आणि दोन गाड्या लढत चालवली. इकडे एकला इस्लामपूरकरांची गाडी आहे आणि तिकडे पड्याल तीनला वडकीकरांची गाडी आहे. दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? काटा किर लढत आहे. पड्याल लक्ष आणि पिस्टन, आड्याल सरपंच आणि माणख्या. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
अलीकडे विशाल आणि पलीकडे सनी.
वळवा मागा सात वळवा. आठ आणि नऊ तयार आहे का? आठ आणि नऊ तयार आहे का? तयार आहे.
वळवा माग, अहो या थोडं माग गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. एक गाडी बाद झाली, दोन गाड्या पळतायत, दोन गाड्यात लढत चालू. प्रेक्षकांनी मागं सरा, बैल बुजवू नका. इकडे ओझरडेकर पळतायत आणि पड्याला अरबवाडीकर पळतायत. दोन गाड्या सुंदर अशी लढत आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र?
सुंदर अशी गाडी पळते, अरे बोडीकरांच्या टिट्टूची गाडी सुंदर असा गाडी आणि प्रकाश ड्रायव्हर चंचलकर.
उद्या चला आठ आणि नऊ मैदानात उद्या, आठ आणि नऊ मैदानात उद्या चला, आठ नऊ येऊ द्या.
आणि
दिनांक सव्वीस मे रोजी संपन्न होणाऱ्या मान्य घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू.
यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित
हात सुटला या मैदानातला, हात पळतोय, हात मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
गाड्या सुटल्या.
सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे सुलतान आहे, अतिशय सुंदर.
माग नऊ सुटतोय. दहा अकरा आणि बारा तीन गट बरोबर जाणार आहेत. गाड्या तयार आहेत का? दहा अकरा आणि बारा तयार रहा. गाडी क्रमांक आठचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूश्री आंबेकर वडकी पुणे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या आप्पा ड्रायव्हर कारुणकरांचा हार्दिक. लक्षात घ्या, कार्बनची चिठ्ठी लगेच कळते. गाड्या सुटल्या, ही फाडून टाकावी एवढी चिठ्ठी.
नऊ सुटला या मैदानातला, नऊ पळतोय, नऊ मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर आहे, या गाडीकडे आली अलीकडे. हो म्हातारा बाबा वाचलं थोडक्यात. सुंदर अशी गाडी पळते, कॉकटेल आणि पिस्तूल छोट्या ड्रायव्हर कोराळेकर. मागणं गाडी आल्या, मागणं गाडी आल्या, इकडं पंच फुटले
ये द्या. दहा अकरा आणि बारा इकडे स्टेज कळलंय बघा, फायनल पर्यंत राहिलं पाहिजे. गाडी क्रमांक नऊचा निकाल.
मैदान. आणि या मैदानातला दहा सुटला आणि दहा मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा तीन गाड्या पळतात, तीन गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. दहा पळतोय, बघा कसा धुळा उडायला लागलाय. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अलीकडे हरण्या, पलीकडे भारत. सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळते, गुगलीची गाडी. ज्ञानी मामा डोंबिवली कल्याणकर. ए मागण्या चालत येणार.
माग अकरा सुटतोय. या बाहेर या बाहेर या. माग अकरा सुटतोय. बापू गती घ्या. माग लगेच अकरा सोळा चौदा पंधरा सोळा आणि सतरा तयार आहे का?